नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. भरपूर दिवसापासून कमेंट आली होती की लहान मुलीचे फ्रॉक दाखवा, तर आजचा व्हिडिओ मी लहान मुलीचे फ्रॉक दाखवणार आहे. तर सर्वात आधी टॉपला उंची किती लागणार आहे त्या पद्धतीने घ्यायचं आहे. ते मी आठ इंच उंची घेतलेली आहे, फ्रॉकच्या जी टॉपची उंची आहे त्या भागाची. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये एक ते दोन वर्षाच्या लहान मुलीचे फ्रॉकचं मेजरमेंट दाखवत आहे. सर्वात आधी फोर फोल्डमध्ये कपडा घ्यायचा आणि टॉपला उंची किती पाहिजे त्या पद्धतीने घ्यायचा. तर मी इथं फोर फोल्डमध्ये कपडा घेतलेला आहे आणि उंचीला मी आठ इंच टॉपचा भाग कट करून घेतलेला आहे. शोल्डर साडेचार इंच घेतलेला आहे आणि आर्मोलसुद्धा मी साडेचार इंच. आता इथं एक ते दोन वर्षासाठी मी मेजरमेंट छातीचा भाग आहे तो मी साडेसहा इंच घेत आहे. आर्मोल्सला आकार देऊन घ्यायचा. गळा रुंदी मी दोन इंच घेत आहे, दीड इंच सुद्धा घेऊ शकता तुम्ही. आता इथं मी समोरचा गळा आहे तो मी अडीच इंच घेतलेला आहे आणि पाठीमागचा आहे तो मी दोन इंच घेतलेला आहे. पाठीमागे मी एक हुकच लावणार आहे फक्त, त्यासाठी मी छोटासा गळा घेतलेला आहे. पाठीमागचा आणि पुढचा असा गळा घेतल्यानंतर कमरेच्या साईडला थोडंसं खालच्या साईडला उंची कमी करून घ्यायची. तर बघू शकता व्हिडिओमध्ये कोणत्याही फ्रॉकला अशा पद्धतीने कमरेच्या साईडला थोडंसं कमी करून घ्यायचं, त्यामुळे फिनिशिंगमध्ये खूप छान अशी फ्रॉक दिसते. आता मी घेतलेले जे कापड दिसत आहे तुम्हाला, अस्तरचं कपडा घेतलेला आहे. म्हणजे अस्तरवरती अगोदर मी कटिंग करून घेतली आणि मेन जे फ्रॉकचं कापड आहे त्याच्यावरती ठेवून फक्त जॉईन करून घेतली. आणि सिवलेस ड्रेस आहे त्यासाठी मग मी ड्रेस आणि जे आर्मोल्स आहेत ते एकाच वेळी जोडले आहेत. व्हिडिओमध्ये पुढे पहा, असे दोन भाग तयार झालेले आहेत. भरपूर दिवसापासून कमेंट होती की लहान मुलीचे फ्रॉक दाखवा, त्यासाठी आजचा व्हिडिओ घेऊन आले आहे. आता इथे मी घेतलेलं मेन फ्रॉकचं कापड आहे, त्याच्यावरती कपड्याच्या जे मेन फ्रॉकचं कापड आहे त्याच्या सरळ बाजूला हा अस्तर ठेवून घ्यायचा आणि सिलाई मारून घेतली. गळ्याच्या साईडला आणि बाही मी इथे जोडणार नाही, याला सिवलेस ड्रेस बनवणार आहे, त्यासाठी पूर्ण सिलाई मारून घेतली आणि भाग परतून घ्यायचा फक्त.
आता इथं अशा पद्धतीने भाग परतून घ्यायचा, त्यामुळे एकाच वेळी अस्तरही जोडला जातो, गळ्याला फिनिशिंग येते आणि बाहीला सुद्धा तुम्ही जो सिवलेस बनवत आहे त्याच्या साईडला सुद्धा फिनिशिंग येते. तर पाठीमागचा आणि समोरचा सुद्धा मी भाग तयार करून घेतला आणि एक हुक लावणार आहे त्यासाठी छोटासा एक कट देऊन घेतलेला आहे. आता यानंतर फ्रॉकला फ्रिल लावायचे. आता कमरेचा भाग किती आहे त्यावरून फ्रिल लावायला घ्या. आता इथे मी घेतलेला अस्तर आहे, थोडासा मोठा होत आहे त्यासाठी मग मी एक सेंटरमध्ये थोडासा एक प्लेट्स घालणार आहे अस्तरसाठी. आणि जे फ्रॉकला फ्रिल घेत आहे खालच्या साईडला ते साडे दहा इंचचा आहे आणि रुंदीला म्हणत असाल तर पंचवीस इंचपर्यंत कपडा हा घेतलेला आहे मी. दोन कपडे, समोरचा भाग आणि पाठीमागचा भाग, दहा बाय पंचवीसचे दोन भाग घेतलेले आहेत. अगोदर मी अस्तर हा जेवढा कमरेचा साईज आहे त्या पद्धतीने तयार करून घेतला, म्हणजे फक्त एक सेंटरमध्ये फोल्ड करून घेतला. त्यानंतर त्याच्यावरती जो मेन फ्रॉकचा भाग आहे वरचा तो फोल्ड करून घेतला, सेंटर काढून घेतला आणि एक थोडंसं जॉईन करून घेतलं, कारण ज्या प्लेट्स आपण घालत आहे तो व्यवस्थित एकसारख्या येतात त्यासाठी. सेंटर भाग असा ठेवून घेतला आणि दोन्ही साईडला प्लेट्स तयार करून घेतल्या. एक वर्षाच्या मुलीच्या फ्रॉकसाठी तुम्हाला जर हाईट तुम्हाला जास्त ठेवायची अजून असेल तर तुम्ही याच्यामध्ये फ्रिलचे भाग जो आहे तो वाढवून घेऊ शकता फक्त. तर मी पूर्ण इथं अशा पद्धतीने प्लेट्स घालून घेतलेल्या आहेत. प्लेट्स ह्या एकसारख्या याव्यात म्हणून मी अगोदर जो भाग आहे तो सेंटरमध्ये व्यवस्थित ठेवून घेतला, त्यानंतर दोन्ही साईडच्या प्लेट्स या पद्धतीने करून घेत आहे, कारण दोन्ही साईडला प्लेट्स व्यवस्थित दिसाव्यात यासाठी. जो वरचा साईडचा भाग घ्यायचा त्याचा सेंटर बघून घ्यायचा व्यवस्थित आहे का, आणि त्यानंतर हे दोन भाग जॉईन करून घ्यायचे. हा तर इथे मी जोडत आहे, हा पाठीमागचा भाग आहे, फक्त एक हुक करणार आहे त्यासाठी मी थोडंसं कटिंग करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने पाठीमागचा भाग तयार आहे. आता यानंतर पुढचा भाग, आता पुढच्या भागाला मी थोडीशी म्हणजे एक डिझाईनचा कपडा लावणार आहे, त्यासाठी अगोदर मी त्याच्यावरती ठेवून घेतला आणि पूर्ण गळा आणि शोल्डर वगैरे जोडून घेतला आणि भाग परतून घेतला.
डिझाईन म्हणण्यापेक्षा समोरच्या भागाला थोड्याशा अशी थोडीशी टिकल्या वगैरे आहेत, तिथं थोडंसं कॅमेऱ्यामध्ये दिसून येत नाही पण आहेत. समोरच्या भागाला भाग परतून घेतला आणि सेम प्लेट्स पाठीमागच्या भागाला घेतल्या होत्या त्यात तशाच जॉईन करून घेतला. तर इथं थोडीशी लेस होती माझ्याकडं, ती सुद्धा जॉईन करून घेतली. आता मी या अगोदर एक ड्रेस शिवला होता मैत्रिणींनो, त्याचा कपडा होता माझ्याकडे, त्याच्याच कपड्यामधून मी हा एक फ्रॉकसुद्धा शिवत आहे. त्यासाठी थोडीशी लेससुद्धा होती त्याची, ती मी त्या फ्रॉकच्या कमरेच्या साईडला लावत आहे. तर त्याच्यावरती डबल शिलाई वरच्या साईडला घालून घेतली आहे. तर पाठीमागचा आणि पुढचा दोन भाग तयार झाल्यानंतर मी बेल्टसुद्धा लावणार आहे. बेल्ट परतण्यासाठी काय करायचं बघा, साईडला लावण्यासाठी सुईने दोरा घेतलेला आहे, सेंटरमध्ये अशी थोडीशी गाठ घालून घ्यायची आणि सुईने दोरा सेंटरमध्ये ती अडकून घ्यायची त्या कपड्याच्या, आणि त्यानंतर तो कपडा फोल्ड करून आतमध्ये दोरा ठेवून घ्यायचा आणि शिलाई मारून घ्यायची त्याच्यावरती. म्हणजे फ्रॉकला जेव्हा बेल्ट लावतो कशा पद्धतीने तयार करायचे बघा. तर इथं जो दोरा आहे तो आतमध्ये ठेवलेला आहे आणि फक्त शिलाई मारून घेत आहे. तर फक्त आता तो जो दोरा आतमध्ये आहे तो ओढून घ्यायचा, बेल्ट तयार होतात. दोन्ही साईडला दोन मी बेल्ट तयार करून घेतले अशा पद्धतीनेच. यानंतर शोल्डर जोडून घ्यायचा. अगोदर मी बेल्ट जोडून घेते. इथं फ्रॉकच्या आतल्या साईडला बेल्ट ठेवायचे आणि शिलाई मारून घ्यायची. दोन्ही मेजरमेंट सेम आले पाहिजे अशा पद्धतीने जॉईन करून घ्यायचं. आता यानंतर दोन्ही साईडचे बेल्ट जोडल्यानंतर शोल्डर जोडून घ्यायचं. बेल्ट आहे ते आतमध्ये ठेवायचं आणि या पद्धतीने दोन्ही शोल्डर जोडून घ्यायचं. शोल्डर हे व्यवस्थित आहेत का एकदा चेक करायचे, म्हणजे दोन्ही जे दोन्ही साईडचे भाग आहेत ते व्यवस्थित सेम आले पाहिजे, कमी जास्त झालं नाही पाहिजे. त्यानंतर फ्रॉक पूर्ण फिटिंग करून घ्यायची. दोन्ही साईडला शिलाई मारून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर अस्तर सेपरेट फिटिंग करायचं असेल शिलाई तर तुम्ही घेऊ शकता, पण मी अस्तरचा जो घेर आहे तो मोठा घेतलेला आहे, त्यामुळे मी पूर्ण जॉईन करून घेत आहे. आणि खूप छान अशी फ्रॉक तयार झालेली आहे. फक्त मी एक हुक लावून घेणार आहे पाठीमागच्या साईडला. जसे रेडीमेड असते फ्रॉक त्या पद्धतीची फ्रॉक तयार झालेली आहे. समोरच्या भागाला वरच्या साईडला थोड्याशा टिकल्या आहेत त्या कपड्याला, पण या इथं कॅमेरामध्ये थोडंसं दिसून येत नाही. तर इथं मी पूर्ण इस्त्री वगैरे करून घेतली, बघू शकता. जसं ऑर्गेन्झामध्ये लहान मुलीचे फ्रॉक असते त्या पद्धतीचे तयार झालेला आहे.
आणि लेससुद्धा लावलेली आहे. एक ते दोन वर्षाच्या मुलीचे फ्रॉक तुम्ही या मेजरमेंटप्रमाणे शिवू शकता. तर इथं पूर्ण फ्रॉक ही तयार आहे. खूप छान अशी झालेली आहे. इस्त्री केल्यानंतर तर जशी रेडीमेड फ्रॉक असते त्या पद्धतीची दिसत होती. समोरच्या भागाला टिकल्या आहेत पण थोडंसं कॅमेऱ्यामध्ये दिसून येत नाही. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब अजून केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.